त्या ग्रंथावरून वाचन तर लांबच, त्या ग्रंथावरून फक्त हात फिरवला ना तरी या शरीराचं सोनं होतं. ज्ञानोबारायांच्या ग्रंथात फक्त ज्ञानेश्वरी नाही त्यांनी उल्लेख केला, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, ज्ञानेश्वरी आणि गाथा पण आहे. असे चार आणि सर्वांना सर्वसामान्यांना रोज बनण्याकरता अठ्ठावीस अभंगाचा हरिपाठ दिला. हे नवले माझ्या ज्ञानोबारायांचा विठ्ठल. आणि त्या ज्ञानोबारायांचा आज अभंग काल्या ह्या प्रसंगासाठी निवडलेला आहे. ज्ञानोबाराय सांगतात की सावळे परब्रह्म आवडे या जीवा, मणी मन राणीवा घर केले. हा सावळे परब्रह्म नक्की आहे तरी कोण? हे सावळे परब्रह्म म्हणजे प्रत्यक्ष विष्णू पांडुरंग. मग त्या पांडुरंगाला जन्माला यावं लागतं ना, भक्तांसाठी अवतार धारण करण्यासाठी, भक्तांसाठी अवतार धारण करण्यासाठीचं काम देवाने केलं. देवाने प्रत्येक अवतार धारण करण्यासाठी भक्त तर पाहिजे, त्याशिवाय मला अवतार घेणार घेता येणार नाही. त्यामुळे भक्ताला पुढे पाठवलं, तुम्ही जा, मी आलोच अवतार घेण्यासाठी. आणि कुणासाठी अवतार घेतला? उताराया अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जड जीवा. या जड जीवांचा उद्धार होण्यासाठी देवाला अवतार धारण करावा लागला. मग देवाने प्रत्येक वेळी अवतार धारण केला. प्रल्हादासाठी नरसिंह झाला. प्रल्हादाला किती त्रास दिला हो? का तर तो पांडुरंगाचं नामस्मरण करायचं आणि त्याचा पिता होता तो हिरण्यकश्यप, राक्षसी वृत्तीचा होता. पण त्याच्या कुळात जन्मून भक्त प्रल्हाद हे पांडुरंग परमात्म्याचे भक्त होते आणि त्यांचं नामस्मरण करायचं, तेव्हा देवाने अवतार धारण केला. तेव्हाच नाही तर अनेक भक्त संकटावेळेस देवाने अवतार धारण केला. असंच अवतार धारण करण्याचा दिवस करण्याचं प्रयोजन होतं. तत्पूर्वी काहीतरी पृथ्वीवर वाईट घडायला पाहिजे. जसं कोविड आला होता, कोविड मध्ये सगळेजण गेले होते आणि जी जगलेत ना ती फक्त नामस्मरणाच्या जोरावर जगलेली आहे. आणि ज्यांचं नामस्मरण खरंच चांगलं आहे त्यांना कधीच काय होत नाही. विठ्ठल विठ्ठल. त्यावेळेसही असंच झालं होतं. या पृथ्वीवर हाहाकार माजवला होता दैत्यांनी. यज्ञ भ्रष्ट केले, धर्म बुडवला, गायी कापल्या, साधू संतांना मारलं. या पृथ्वीवर जगणं मुश्किल झालं. आणि या सगळ्या ओघात हे पृथ्वी मातेला सहन झालं नाही. मग पृथ्वी मातेनं काय केलं की बाबा आता आपल्याला हे सहन होत नाही, इथं धर्म टिकवत नाही, इथं गाय वासरं कापली जात आहेत, याच काहीतरी करायला पाहिजे. जर आपण काही केलं नाही तर धर्म भ्रष्ट होईल. म्हणून पृथ्वी मातेने वासराचं रूप घेतलं.
वस्त्रूपी पृथ्वी ब्रह्मा पासी जाय, वस्त्रूपी पृथ्वी ब्रह्मा पासी जाय.
पृथ्वी ब्रह्मापाशी जाय, व्रतरूपी पृथ्वी ब्रह्मापाशी जाय.
जाय
नेत्री वाहे तोय सांगत ते, नेत्री वाहे तोय सांगत ते, आ नेत्री वाहे तोय सांगत, पृथ्वीवरी दैत्य मातली ते पार, पृथ्वीवरी दैत्य मातली ते पार, नेत्री वाहे तोय सांगत, नेत्री वाहे तोय आ नेत्री वाहे तोय सांगत, पृथ्वीवरी दैत्य मातली ते पार, पृथ्वीवरी दैत्य मातली.
आणि पृथ्वी मातेनं वासराचं रूप घेतलं आणि ब्रह्मदेवांकडे गेले. ब्रह्मदेवांकडे गेल्यानंतर तिथे रडू लागली आणि ब्रह्मदेवाने विचारलं की हे पृथ्वी माते, तुम्ही का रडत आहात? तर त्या वासराने पृथ्वी मातेने सांगितलं की बाबा, आता मला हा भार पेलवत नाही. का तर अधर्म चालवलाय, धर्म बुडाला केली, राक्षसी प्रवृत्तीचा हाहाकार माजवलेला आहे, तो मला सहन काय होईना, त्यातून काहीतरी मार्ग काढा आणि हा धर्म वाचवा म्हणून मी तुमच्याकडे आलेले आहे. ब्रह्मदेवाने विचार केला की बाबा, हे आपल्या हातात नाही, मग जायचं कोणाकडे? तर विश्वास पालन करता भगवान विष्णू यांच्याकडे त्या दोघांनी धाव घेतली. धाव घेतल्यानंतर वैकुंठात गेल्यानंतर तिथे दोघांनी हात जोडले आणि प्रार्थना करू लागले. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा. देवाची देव तिथं काय करत होते तर त्या शेषशाहीवर देव पहडले होते आणि प्रत्यक्ष लक्ष्मी माता ती त्यांची पाय दाबत होते. आजची लक्ष्मी पाय दाबते का हो? आजची लक्ष्मी पाय दाबते का? एक शास्त्राचा आधार आहे आणि शास्त्र सांगतो म्हणून सांगतो. ज्या पतीचे पत्नी पाय दाबते ना, त्या पतीच्या खिशात कधीच रिकामा नसतो, सदा भरभराट असतो. शास्त्र सांगतो. बघा, तुम्हाला वाटतं ना आपला पती पैसेवाला व्हावा, रोज घरी जाऊन पाय दाबा. विठ्ठल
चला चला चला.
आणि नारायणाने डोळे उघडले. त्यांचं सर्व भाषण ऐकून घेतल्यानंतर सांगितलं, तुम्ही जा, मी लवकरच पृथ्वीवर अवतार धारण करणार आहे, तुम्ही निश्चिंत व्हा. बरं, हे गेले. अवतार धारण करायचा आहे, पण एकट्याने कसं जाईल? प्रत्येक वेळी कोणी ना कोणीतरी अवतार धारण केला तेव्हा होताच ना. राम अवतारात लक्ष्मण होता, तसंच कृष्ण अवतारात.